माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर परिचय मेळावा. दिव्यांग बांधवांचे जीवन सुखकर, समृद्ध आणि स्वावलंबी व्हावे यासाठी विवाह ही एक महत्त्वाची पायरी आहे. याच हेतूने निलेश लंके अपंग कल्याणकारी प्रतिष्ठान व आधार दिव्यांग ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत आयोजित केलेला आहे. प्रमुख उपस्थिती माननीय श्री डॉक्टर निलेशजी लंके साहेब, खासदार, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ. महत्त्वाची सूचना: मेळाव्यात सहभागी होण्यासाठी नोंदणी करणे आवश्यक. नोंदणी केलेल्या वधूवरांची माहिती आयोजकाकडून संकलित करून इतर सहभागीसाठी उपलब्ध करून दिली जाईल. कार्यक्रम संदर्भातील सर्व सूचना व माहिती वेळोवेळी आयोजकांकडून देण्यात येईल. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य: राज्यभरातील विविध जिल्ह्यातील दिव्यांग युवक युवतींचा सहभाग, विवाह इच्छुकांची ओळख, संवाद आणि परिचयासाठी खास व्यासपीठ, प्रत्येक सहभागाची सविस्तर माहिती व नोंदणी, पालक व नातेवाईकांसाठी मार्गदर्शन, समाजातील विविध मान्यवर तज्ज्ञांचे मार्गदर्शनपर व्याख्यान. संपर्क: सुनील करंजुले, नऊ नऊ दोन दोन चार आठ एक शून्य नऊ आठ, nine nine two two four eight one zero nine eight. Santosh Jadhav, nine nine seven zero zero seven one one zero five, नऊ नऊ सात शून्य शून्य सात एक एक शून्य पाच. Advocate Ujjwala Ghodke, nine nine two two zero one two five two four, नऊ नऊ दोन दोन शून्य एक दोन पाच दोन चार. Sunita Walekar, nine two eight four four nine seven three four four, नऊ दोन आठ चार चार नऊ सात तीन चार चार. Gautam Adhav, nine two eight four nine zero six one eight seven, नऊ दोन आठ चार नऊ शून्य सहा एक आठ सात. Vijay Taral, nine one four five four five zero two four five, नऊ एक चार पाच चार पाच शून्य दोन चार पाच. Raju Bhujbal, nine seven six six seven one two three seven six, नऊ सात सहा सहा सात एक दोन तीन सात सहा. ठिकाण: मुक्काम पोस्ट हंगा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महत्त्वाचे आवाहन, ग्रामीण भागातील ज्या दिव्यांग मित्रांना ई रिक्षा हवे आहे त्यांनी तुरंत माझ्याशी संपर्क साधावा. ही खूपच आवश्यक आणि तातडीची बाब आहे. सोबत ठेवावे U D I D card, दिव्यांग प्रमाणपत्र, दोन पासपोर्ट साईज फोटो. लगेच फोन करा नऊ नऊ दोन दोन शून्य चार एक शून्य शून्य शून्य, nine nine two two zero four one zero zero zero, nine nine two two four seven eight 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 eight, नऊ नऊ दोन दोन चार सात आठ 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 आठ. अमोल देवाजी वाळके, भाजपा दिव्यांग विकास आघाडी, महाराष्ट्र प्रदेश जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण सदस्य. धन्यवाद.